आला आला शिवाजी आला. आला आला शिवाजी आला, अरुणोदय झाला, लाल जनतेला जिजाईन दिला योग्य समयाला, मराठ्यानो करार जय जयकार. जय भवानी, जय. तुम्ही जय जिजाऊ म्हणायला पाहिजे. आता जय शहाजी म्हणल्यानंतर जय शिवाजी म्हणायला पाहिजे. जय शहाजी. धन्यवाद. मराठ्यानो करार जय जयकार, थोर त्या आईचे उपकार, नाही असं आमच्या न पिटणार जी जी, नाही असं आमच्या न पिटणार जी जी जी. महाराष्ट्राच्या दऱ्या खोऱ्यात सिंहाचा छावा, हा सिंहाचा वा हा हार जी. आजही हवा मज असाच शिवबा माझा, आजही हवा मज असाच शिवबा माझा, तो समाजवादी महाराष्ट्राचा राजा, तो राजा कसला लोकशाहीचा कलिजा, तो असून राजा समाजवादी सरजा. मुजरा माझा या महान संस्कृती बुरजा, मुजरा माझा या महान संस्कृती बुरजा, मुजरा माझा या महान संस्कृती बुरजा. धन्यवाद.